नमस्कार. महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रातून एक जबरदस्त बातमी समोर आली आहे. एका सरकारी निर्णयाने हजारो तरुणांसाठी नोकरीचं एक मोठं दार उघडलंय. तर चला, आज आपण याच मेगा शिक्षक भरतीचं सविस्तर विश्लेषण करूया. हो, गेल्या काही दिवसांपासून वर्तमानपत्रांमध्ये, न्यूज चॅनल्सवर सगळीकडे याच बातम्यांची चर्चा आहे आणि हा सगळ्या चर्चेमागे आहे एक अधिकृत शासन निर्णय. तर मग ह्या विश्लेषणात आपण समजून घेऊया की ह्या सरकारी घोषणेचा नेमका अर्थ काय आणि ह्याचे परिणाम काय होणार आहेत. तर ही मोठी बातमी नेमकी आहे तरी काय? ही आहे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये हजारो नवीन विशेष शिक्षक पदं निर्माण करण्याबद्दलची. शासनाने या पदांना अधिकृतपणे मंजुरी दिली आहे आणि त्यामुळे शिक्षण क्षेत्रात एक नवी ऊर्जा संचारली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता आकड्यांवर येऊया. यातला पहिला आणि सगळ्यात मोठा आकडा आहे चार हजार आठशे साठ. हो, चार हजार आठशे साठ पदं. आणि ही सगळी पदं आहेत खास क्रीडा शिक्षकांसाठी. म्हणजे बघा, विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासाला आणि खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी हे किती महत्त्वाचं पाऊल आहे. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या घोषणेचे एक मोठं वैशिष्ट्य आहे की ही एक दुहेरी संधी आहे. म्हणजे जितकी पदं क्रीडा शिक्षकांसाठी आहेत ना, बरोबर तितकीच, म्हणजे चार हजार आठशे साठ पदं ही दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक म्हणून तयार केली आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा की दोन स्वतंत्र पण तितकेच महत्त्वाचे संवर्ग आता तयार झाले आहेत.
आणि आता या दोन्ही आकड्यांना एकत्र करूया. चार हजार आठशे साठ क्रीडा शिक्षक आणि चार हजार आठशे साठ विशेष शिक्षक. एकूण आकडा पोहोचतो नऊ हजार सातशे वीसवर. हो, तब्बल नऊ हजार सातशे वीस. एवढ्या मोठ्या संख्येने नवीन शिक्षक पदांची ही मेगा भरती आहे आणि ही खरंच महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रातली खूप मोठी घडामोड आहे.
बरं, आता एक प्रश्न मनात येऊ शकतो की अचानक ही जवळजवळ दहा हजार पदं आली कुठून? याच्या मागे नक्की कोणती प्रशासकीय प्रक्रिया आहे, हे समजून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. तर या प्रश्नाचं उत्तर दडलंय पायाभूत पदे या एका संकल्पनेत. आता हे पायाभूत पदे म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर शासन निर्णयानुसार प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी शिक्षकांच्या पदांची एक एकूण संख्या आधीच मंजूर केलेली असते आणि याच मंजूर संख्येला पायाभूत पदे असं म्हणतात.
आणि इथंच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ही जी नऊ हजार सातशे वीस पदं आहेत ना, ती काही नव्याने तयार केलेली पदं नाहीत. हा सगळ्यात मोठा गैरसमज होऊ शकतो. तर झालं असं की राज्यासाठी जी एकूण पायाभूत पदं मंजूर आहेत, त्याच पदांमधून यांची पुनर्रचना केली आहे. म्हणजे काय, तर एकूण शिक्षकांची संख्या तेवढीच ठेवली आहे, फक्त त्यातल्या काही पदांचं स्वरूप बदलून त्यांना या विशेष पदांमध्ये रूपांतरित केलंय.
चला, हे तर कळलं की पदं कुठून आली. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न, या नऊ हजार सातशे वीस पदांची विभागणी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये नक्की कशी झाली आहे? सरकारी आकडेवारी पाहिल्यास यात सगळ्यात जास्त नवीन पदं मिळाली आहेत पुणे जिल्ह्याला, तब्बल सहाशे बारा. पुण्याच्या पाठोपाठ क्रमांक लागतो रत्नागिरी जिल्ह्याचा, जिथे पाचशे दोन पदं आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे नाशिक जिल्हा, जिथे चारशे अठ्ठ्याऐंशी नवीन पदे निर्माण झाली आहेत.
पण ही भरती फक्त या तीन जिल्ह्यांपुरती मर्यादित नाहीये. खरं तर राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या म्हणजे चौतीस जिल्हा परिषदांमध्ये ही पदं विभागली गेली आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर रायगडमध्ये चारशे छप्पन्न पदं आहेत, साताऱ्यात चारशे शेहेचाळीस आहेत, कोल्हापूरमध्ये तीनशे बेचाळीस पदं आहेत. म्हणजे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातच नोकरीच्या संधी निर्माण झाल्या आहेत. ठीक आहे, आकडेवारी कळली, प्रशासकीय प्रक्रियाही समजली. पण या सगळ्याचा खरा अर्थ काय? म्हणजे या निर्णयामुळे विद्यार्थी, नोकरीच्या शोधात असलेले उमेदवार आणि आपली संपूर्ण शिक्षण व्यवस्था या सगळ्यावर नेमकं काय परिणाम होणार आहे?
या निर्णयाचे परिणाम खूप मोठे आणि दूरगामी आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला एक मोठी चालना मिळेल. दुसरं, दिव्यांग विद्यार्थ्यांना आता विशेष शिक्षकांमुळे योग्य ते मार्गदर्शन मिळू शकेल. तिसरं, हजारो तरुणांसाठी ही सरकारी नोकरीची एक सुवर्ण संधी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या निर्णयामुळे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळा आणखी सक्षम होतील.
तर मग आता पुढे काय? आता पुढचे टप्पे काय असतील? तर बघा, लवकरच सरकारकडून या भरतीची एक औपचारिक जाहिरात येईल. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यानुसार अर्ज मागवले जातील आणि निवड प्रक्रिया सुरू होईल. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर हे नऊ हजार सातशे वीस नवीन शिक्षक आपल्याला शाळांमध्ये शिकवताना दिसतील, अशी आपण अपेक्षा करूया.
पण शेवटी एक प्रश्न उरतोच, विचार करायला लावणारा प्रश्न. ही जी मेगा भरती आहे, ही फक्त आकड्यांचा खेळ ठरेल की यामुळे महाराष्ट्राच्या ग्रामीण शिक्षण व्यवस्थेत खरंच काहीतरी सकारात्मक बदल घडेल, एक खरं परिवर्तन येईल? याचं उत्तर अर्थात आपल्याला येणारा काळच देईल.